गाडी आली बघा, पायथीवर लक्ष द्यावं. सुंदर अशा गाड्या पालत्या. उजवीने बघा पिस्तूल पळतोय, पिस्तूल सोबत मॉन्टी पळतोय. इकडे डावीने देखील सुपर फास्ट गाडी पळते. कोणावर बिंदोरच्या गोळाचा मानकरी शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार आणि बाजी मारली का? आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. शेवटच्या क्षणाला टाप टाकला महेश ड्रायव्हरनं आणि गाडी विजय प्राप्त केली. असा खरबाशी वाडीकरांचा पिस्तूल आणि पिस्तूल सोबत मॉन्टी पाहिला. आपलं हार्दिक अभिनंदन.